गर्दी वाढली, गोपाळपूरच्या पुढे रांगेत अंधार. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ दिली घटनास्थळी भेट. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी दर्शन रांग ही गोपाळपूरच्या पुढे पोचली आहे. जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतरावर रांग गेली आहे. गोपाळपूरच्या पुढे दर्शन रांगेत काही ठिकाणी लाईट नसल्यामुळे भाविकांना अंधारातच रांगेत थांबावे लागले आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तात्काळ भेट देऊन लाईट सुरू करण्याच्या सूचना या दिल्या आहेत. विठ्ठलाच्या दर्शनासाठी कायमस्वरूपी आणि तात्पुरते पत्राशेड ही निर्माण केले आहेत. त्यामध्ये भाविकांना सर्व सुविधा देण्यात आल्या आहेत. स्वच्छ पिण्याचे पाणी, कूलर, फॅन बसवण्यात आले आहेत. सरकारने दिलेल्या सुविधांवर भाविक खुश आहे. मात्र काल रात्री भाविकांची गर्दी ही अचानक वाढल्यामुळे दर्शन रांगेत गोपाळपूरच्या पुढे गेल्यामुळे काही ठिकाणी लाईट नसल्यामुळे भाविकांना अंधारातच रांगेत उभा राहिल्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. आजूबाजूला शेती असल्यामुळे भाविकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने दर्शन रांगेत लक्ष देण्याची गरज ही भाविकांनी व्यक्त करून दाखवली आहे. ठेकेदाराच्या छोट्याशा चुकीमुळे मंदिर समितीची बदनामी होत आहे. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांनी तात्काळ दर्शन रांगेत भेट देऊन पाहणी केली आहे आणि या ठिकाणी लाईट सुरू करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.